लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहमदनगर येथे ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम नजीक अनोळखी व्यक्ती फिरतानाचा व्हिडिओ समोर आल्याच्या घटनेनंतर नाशिकमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची shivsena सतर्क झाली आहे. त्यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेत इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थातच ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये कोणालाही प्रवेश हवा असेल तर उमेदवार प्रतिनिधी त्यासोबत असला पाहिजे अशी मागणी केलेली आहे. ठाकरे गटानं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की नाशिक लोकसभेसाठी 20 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सर्व मतदान यंत्र अंबड येथील मध्यवर्ती वेअरहाऊसच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आली आहेत. तेथे आयोगाचे तांत्रिक आणि अतांत्रिक कर्मचारी सातत्यानं तपासणी करण्यासाठी येत असतात. त्यांच्याकडून मतदान यंत्रामध्ये फेरफार होण्याची भीती आहे. निवडणूक निर्णय अधिकारी या नात्यानं प्रक्रिया निपक्षपाती पूर्ण करण्याची जबाबदारी आपली आहे. स्ट्रॉंग रूममध्ये पोलीस बंदोबस्त आहे, सीसीटीव्ही कॅमेरे देखील आहेत, परंतु तांत्रिक आणि अतांत्रिक कर्मचाऱ्यांना तेथे प्रवेश देताना सोबत प्रशासनाचे काही कर्मचारी आणि उमेदवार किंवा उमेदवारांचे प्रतिनिधी सोबत असल्याशिवाय स्ट्रॉंग रूममध्ये प्रवेश देऊ नये अशी मागणी करण्यात आलेली आहे.
निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी म्हणून काम करता येते आणि निवडणूक आयोगाचे काही लोक तांत्रिक किंवा अतांत्रिक कर्मचारी आयडेंटिटी कार्ड लावून स्ट्रॉंग रूममध्ये जातात. निवडणूक आयोगाचे कर्मचारी असल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी त्यांना मुभा देतात आणि त्यांच्या माध्यमातून जास्त हेराफेरी होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही सांगितलं की तुम्ही निवडणूक आयोगाचे कुठलेही कर्मचारी आतमध्ये येत असतील तर त्यांना अतांत्रिक असतील, तांत्रिक असतील, उमेदवार प्रतिनिधी किंवा उमेदवार समोर असल्याशिवाय त्यांना आतमध्ये प्रवेश देऊ नये अशी मुख्य मागणी होती. दुसरी मागणी आमची अशी होती की 1 किलोमीटर रेडियसमध्ये एरियामध्ये जामर असलं पाहिजे, कुठलंही नेटवर्क त्या ठिकाणी उपलब्ध असलं नाही पाहिजे. मतदान मतमोजणी होण्यापूर्वी 24 आवर्स आधी त्या ठिकाणी ही यंत्रणा बसवली पाहिजे. चौथी मागणी होती आमची की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मतमोजणी होते त्या ठिकाणी तुम्ही वातानुकूलित योजना त्या ठिकाणी बसवावी, कारण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती लोक असतील आणि सफोकेशन होईल. ती पण बाब आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या लक्षात आणून दिली आहे. अशा 3 मागण्या होत्या. ते त्यांनी सांगितलं की आम्ही अलर्ट आहोत, या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने निर्णय घेऊ. त्यांनी सांगितलं की मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत दिल्लीला बसतात त्यांच्याकडे पण एक निवेदन तुम्ही जाऊ द्या, म्हणजे जेणेकरून आम्हाला काम करणं सोपं होईल. नाही, निलेश लंकेचं प्रकरण घडलं आणि टेक्निशियन येतात त्या ठिकाणी सील बरोबर झालं आहे का नाही, चेक करतात ते निवडणूक आयोगाचे लोक असतात आणि त्यांच्या माध्यमातूनच जास्त दाट शक्यता आहे हेराफेरी करण्याची मतदान यंत्रामध्ये. त्यामुळे आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सावध केलं.
यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, shivsena ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावर राज्य निवडणूक आयोगाचे मार्गदर्शन मागवले जाणार असल्याचं निवडणूक शाखेतर्फे सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान नगरला महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी एक व्हिडिओ शेअर करत स्ट्रॉंग रूमजवळ एक व्यक्ती संशयास्पदरित्या फिरत असल्याचं उघडकीस आणलं होतं. तर बारामतीत स्ट्रॉंग रूमजवळील CCTV कॅमेरे काही काळासाठी बंद पडल्याचा प्रकार घडलेला होता. या सर्वच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी राज्यातील सर्व स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेकडे प्राधान्यानं आता लक्ष देत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.